हॅलो गाईज, नमस्कार. मी वनिता. तर पुन्हा एकदा तुमच्यासाठी मस्तपैकी एक रेसिपी घेऊन आली आहे. तर चला, तर जास्त वेळ नाही घालवत, आपण डायरेक्ट रेसिपीकडे वळूया. माझी आजची रेसिपी आहे उरलेल्या चपात्यापासून एक वेगळाच म्हणजे वेगळीच रेसिपी करणार आहे मी. म्हणजे ही सिम्पल, खूप जणांना माहीत असेल ही रेसिपी. म्हणजे आपण उरलेल्या चपात्यापासून भरपूर काही नाश्ता वगैरे बनवू शकतो. तर मी ह्या उरलेल्या चपात्यापासून म्हणजे एकदम अशी तिखट, म्हणजे आपण जर नुसतेच खाऊ शकतो अशा पद्धतीने ही रेसिपी. तर चला, आता मी जास्त बोलण्यात वेळ नाही घालवत, तुम्हाला डायरेक्ट दाखवते. आता ही पूर्ण माझ्या दोन तीन चपात्या उरल्या होत्या शिळ्या. तर म्हटलं आता ह्या यांचं काय करायचं. तर म्हणजे ही जी रेसिपी माझ्या घरामध्ये सगळेच खातात, मला आवडते ती, माझी मुलं पण खातात. आणि त्यासाठी मी 3 ते 4 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात आणि थोडा शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. तुम्ही याच्यामध्ये हिरवा मसाला पण वापरू शकता, म्हणजे हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर वापरू शकता. तर माझ्याकडे ते अवेलेबल नाही आहे म्हणून मी टाकणार नाही ते. आता ही चपाती आपण एकदम असे बारीक तुकडे करून घेऊ. सगळ्यांचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे, एकदम बारीक तुकडे करून घेतलेत आणि असंच तुकडे आपण करून घ्यायचेत. आता आपण शिळ्या चपात्यांपासून कटलेस पण बनवू शकतो, भजी पण बनवू शकतो, भरपूर काय पदार्थ बनवू शकतो. तर मी आज बनवणार आहे एकदम म्हणजे असं एकदम कुरकुरीत आणि एकदम क्रिस्पी भाजी, भाजी बोलला तरी चालेल. चला, आता आपण तुकडे करून चालेल. आपण याला थोडा ओला हात देऊ पाण्याचा, फक्त एक पाण्याचा हातावर घेऊन थोडं त्याला ओलसरपणा आणायचं आहे, बस इतक्यात, जास्त नाही. आता आपण गॅस करतो, तेल टाकूया 1.5 चमचा. खूप छान लागते असे, किंवा तुम्ही डाळ भात केला, कधी कधी काय होतं आपल्या घरी पाहुणे आले तर जास्त चपात्या आपण झाल्या तर मग त्या उरल्या तर मग आपण तसा विचार करतो की चपात्यांचं काय करायचं. सहजासहज असं नाही होत की चपात्या उरल्यात वगैरे असं, किंवा घरातच माझं कोणी कमी खाल्लं तर मग उरतात. मग त्याचं तुम्ही असे नक्की पदार्थ ट्राय करा. तर आता आपण तेलात थोडं जिरं टाकू. जसं मला मागाशी सांगितलं, तुम्ही कढीपत्ताही टाकू शकता याच्यामध्ये. थोडं जिरे टाकले, लसूण टाकूया. एकदम सोपी रेसिपी आहे, 10 ते 15 मिनटं, 10 ते 15 मिनटं पण लागत नाही, पण मी सांगते तुम्हाला. लसूण चांगला आपल्याला तळू द्यायचा आहे. हे बघा, पूर्ण कलर चेंज झाला. ही जी चपाती आहे आपण याच्यात टाकणार आहे.
गॅस कमीच ठेवायचा आहे. याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहे. तुम्ही जर चपाती करताना जर मीठ वापरत नसाल तर मीठ टाकू शकता. मी चपात्या करताना मिठाचा वापर करते, त्यामुळे मी याच्यामध्ये मीठ टाकणार नाही आहे. अर्धा चमच हळद, लाल तिखट 1 चमचा, थोडी अजून टाकते आणि थोडा गरम मसाला, जास्त नाही, थोडाच. चांगलं मिक्स करून घेऊ. आणि हा जो आपण शेंगदाण्याचा कूट घेतला आहे तो याच्यात टाकणार आहे. याने खूप म्हणजे रेसिपीची पूर्ण चवच बदलून जाते, इतका छान लागतो. जसं आपण मगाशी थोडं पाणी शिंपडलं होतं, आता पुन्हा याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहे. टाकणार आहे म्हणजे असं पूर्ण ओतणार नाही आहे, फक्त असं आपल्या हाताने जरा फिरवायचं, जेणेकरून कुठे चपाती जर कडक असेल तर ती त्याच्यामध्ये वाफून जाईल. आता आपण फक्त 5 मिनटं एक वाफ काढून घेऊ. तर गाईज 5 मिनटं झालेत आपले, तुम्हाला दाखवते मी. हे बघा किती छान एकदम मऊ झाली आहे. आता गॅस बंद करते मी, कारण की ऑलरेडी आपण चपाती ती भाजलेलीच असते, त्याच्यामुळे तिला काय जास्त असं शिजवायची गरज लागत नाही. फक्त एक आपण मसाला वगैरे टाकतो आणि लसणाची जिऱ्याची त्याला एकदम म्हणजे सुवास आला पाहिजे, त्यामुळे एक वाफ काढून घ्यायची. आता मी प्लेट मध्ये काढून दाखवते तुम्हाला. कोथिंबीर असते तर अजून छान दिसली असते, आता माझ्याकडे कोथिंबीर अवेलेबल नाही ती. तर हे बघा किती छान आहे, असं गरम गरम खायला खूप छान लागते. तुम्ही ही नक्की एकदा ट्राय करा. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर गाईज तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.